नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे मिरजेतील व्यापारी मेघाणी अक्षरा सिटी या बेकायदेशीर चौकशी करा राष्ट्रवादी काँग्रेसचे मिरज विधानसभा प्रमुख महादेव दादा दबडे यांची मागणी सुभाषनगर येथे शेती म्हणून खरेदी केलेल्या जमिनीत तिचा शेती म्हणून वापर न करता मिरजेतील कापड व्यापारी लकीचंद मनोहर मेघाणी यांनी अक्षरा सिटी या नावाने गुंठेवारी विक्री सुरू करून शासनाचे तसे नागरिकांची फसवणूक सुरू केली आहे याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दादा दवडे यांनी केली आहे मिरजेतील व्यापारी मेघाणी यांनी सुभाष नगर येथील गट नंबर एकशे चौतीस ही शेतजमीन शेती करण्यासाठी म्हणून खरेदी केली आहे मात्र त्यांनी त्या शेतीचा गुंठेवारीसाठी बेकायदेशीर वापर सुरू केला आहे विशेष म्हणजे जमीन खरेदी करताना ती कमी दराने खरेदी केल्याचे दाखवून शासनाचा महसूल बुडवीत फसवणूक केली आहे मेघानी यांनी गुंटीवारीची शासन मान्यता न घेता अक्षरा शिटी या नावाने अनाधिकृतरित्या गुंटेवारीसाठी या जमिनीचा वापर केला आहे विशेष म्हणजे या व्यापाऱ्याने नैसर्गिक नाले मुजवून रस्ता केला आहे नियम आधी पायदळी तुडवून ही गुंटेवारी विक्री सुरू करून शासनाची फसवणूक केली आहे त्याबरोबरच गुंटेवारी धारकांचीही फसवणूक सुरू केली आहे अरुंद रस्ते खुले भूखंड सोडलेले नाहीत भविष्यात विकासासाठी खुले भूखंड सोडणे गरजेचे आहे मात्र मेघानी यांनी दहा ते वीस जणांना एकत्रित करून शेती म्हणून गुंटेवारी विक्रीचा घाट घातला आहे यातून नागरिकांची फसवणूक करण्याचाही त्याचा प्रयत्न असल्याने आपण याबाबत जिल्हाधिकारी प्रांताधिकारी तहसीलदार यांना निवेदन देऊन जमीन खरेदी करताना शासनाची केलेली तसेच भविष्यात धारकांची फसवणूक करण्याचा प्रयत्न याची व जमीन खरेदीतील घोटाळ्याच्या चौकशीची मागणी करणार आहोत प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याबरोबर वर। न्यायालयात ही दाद मागणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते महादेव दादा दावडे यांनी सांगितले तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचे गुंटेवारी करून विकण्याचं प्रमाण मिरज तालुक्यात वाढलेलं आहे तसं टाकळी बोलवाड सुभाषनगर वड्डी म्हशा या भागामध्ये मिरजेतील काही व्यापारी आहेत ही शेती म्हणून काही शेती खरेदी करतात आणि ती शेती नंतर एक महिना महिने गेले की लगेच प्लॉटिंग करायसाठी गुंटेवारी त्या प्लॉटिंग करायचं प्रमाण वाढलेलं आहे तिथंच आता सुभाषनगरमध्ये अक्षरा सिटी नावाचं हे एक प्लॉटिंग केलेलं आहे इथं वगळ गेलेलं आहे पूर्ण ह्यातनं ओढ्याचं वगळ गेलेलं आहे वगळ गेलेलं असताना आठ का दहा फुटाचा दा रस्ता इथं आज जाणारा ते पूर्ण मुजवला आहे हा वगळ मुजवले आहे आणि दहा फुटाचा रस्ता करून त्यांनी परवा तिने डिसेंबरमध्ये जी शेती घेतली आहे इथं तर या शेतीमध्ये कुठली बिघर शेती न करता बेकायदेशीरित्या अनाधिकृत इथं प्लॉटिंग केलेलं आहे आणि या प्लॉटिंगला माननीय मिरजेचे जे सनिबंधक आहेत यांनी सुद्धा ते फसवणूक केली आहे याची व्हॅल्युएशन जास्त होत असताना कमी व्हॅल्युएशन दाखवून ही खरेदी केलेले आहे यांना मोठ या म लखीमचंद मनोहर मेघाणी जो व्यापार आहे मिरजेचा यानं मोठ्या प्रमाणात मिरज तालुक्यामध्ये शेती घेणे आणि बेकायदेशीर अनधिकृत प्लॉटिंग करणे हा उद्योग चालू केलेला आहे हे बेकायदेशीर उद्योग त्यानं तात्काळ बंद करावं व त्याने काय असेल ते नियमानुसार याचं बिगर शेती करावं आणि शासनाच्या नियमानुसार प्लॉटिंग करावं की शासनाचे नियमाचं प्लॉटिंग न करता आठ आणि दहा पोटाई रस्ते करतात दहा फुटाई रस्त्यामध्ये कुठं गाड्या जात नाहीत इथं तर वगळ मोजून गेला दहा फुटा रस्ता केलेला आहे एखाद्या मोठी गाडी जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आता मिरजमधल्या सुभाष नगर भागामध्ये इथं गुहे प्लॉटला प्लॉटिंग झालेलं आहे एक दहा वर्षापूर्वी अशी अवस्था झालेली आहे की तर एखादा ओपन पेसमध्ये एखादा गई गुंटा प्लॉट सुद्धा नाही परत टाकी बांधायला दुसऱ्याच्याकडून बक्षीसपत्र घेऊन तिथे पाणी टाकी बांधण्यात आले असं गुंटेवर करतात हे गुंटेवरीचे प्लॉटिंग करतात आणि पैसे मिळवून निघून जातात व्यापारी त्यामुळं शासनानं याला तात्काळ याची ह्या बेकायदे प्लॉटिंगची चौकशी करावी यासाठी मान्य ज जिल्हाधिकारी तहसीलदार प्रांत यांना याबाबतीत चौकशी मागणी आम्ही केलेली आहे आणि मान्य न्यायालयामध्ये सुद्धा याची मी दाद मागणार आहे आणि न्यायालयामध्ये ह्या जे बेकायदे प्लॉटिंग केलेलं आहे ह्याला स्थगिती यादी मागणार आहे आम्ही हे अशा पद्धतीनं जे मिरज तालुक्यामध्ये जे प्लॉटिंग चालू आहे मिरजेतील काही कापड व्यापारी आहेत हे पैसे मिळवण्याच्या उद्देशानं प्लॉटिंग करतात आणि गोरगरिबांना एक गुंटा, गुंटा लाग, लाग एक गुंठा दोन गुंठा या दोन लाख तीन लाख रुपये गुंट्याने विकून जातात जे तीस आणि चाळीस करा गुंटी एकरी राणे घेतात आणि कोटकोट दीड दीड कोटी रुपये अशा वरच्यावर मिळून जातात आणि पुढं परत भविष्यात तिथल्या लोकांना सुख सुविधा देणार कसं ती जी स्थानिक संस्था आहे ग्रामपंचायत असेल किंवा महापालिका असेल तरी देणार त्यामुळे ह्याची ह्या संपूर्ण या प्लॉटिंगची चक चखोल चौकशी करावी ही मागणी मान्य जिल्हाधिकारी जिल्हाचे प्रांत आपले जिल्ह्याचे समनिबंधक जिल्हा अधिकारी यांच्याकडे चौकशी मागणी करावली आहे आम्ही तात्काळ या या प्लॉटिंगची चौकशी करावी आणि मनोर लक्ष्मीचंद मनोहर मेघाणी यांनी आतापर्यंत जे बेकायची लोवर कुठं कुठे केल्यात आहेत ही सखोल चौकशी करावी